नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च स्वागत आहे के सागर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने तुमचा असलेला उदंड असा प्रतिसाद मिळतोय आणि त्या स्वरूपात मागणी देखील वाढतीये की सर PYQच्या सिरीजच्या माध्यमातून आम्हाला बऱ्यापैकी काही गोष्टी समजत आहे आणि बऱ्यापैकी गोष्टीचा असलेला अंदाज येतोय की कशा प्रकारचा असलेला आपल्या अभ्यासाची रणनीती असली पाहिजे. त्याच गोष्टीला डोळ्यासमोर ठेवून आज आपण 2018चा असलेला पेपरचे डिसाईड करणार आहे किंवा डिस्कस करणार आहे की ज्याच्यामध्ये एक्झॅक्टली कशा प्रकारचे असलेले क्वेश्चन्स विचारले जातात आणि कोणत्या कोणत्या गोष्टीवर तिथं फोकस केला पाहिजे. तत्पूर्वी आपल्याकडं पॉलिटी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये विशेषतः कशा प्रकारे अप्रोच ठेवायचा, कोणत्या गोष्टीचा आणि कशा संदर्भ साहित्याचा अभ्यास करायचा यासाठी आपण तर निरंतर किंवा कंटिन्युअसली भेटतोय, परंतु त्यासोबत एक तुमच्यासाठी असलेली आपण इथं गोल्डन ऑपॉर्च्युनिटी घेऊन येतोय की तुम्ही आपली ही पॉलिटीची बॅच हायर करू शकतात. फक्त तुम्हाला ह्या स्वरूपातलं असलेले जे के सागर अकॅडमीचं जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आणि त्या स्वरूपाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी ॲक्सेस करू शकता. मग आपल्या बॅचची वैशिष्ट्य काय आहे, तर बॅचची वैशिष्ट्य म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स असणार आहे, डिजिटल बोर्डचा असलेला प्रभाव असणार आहे त्याच्यामध्ये, विशेषतः सिलेबसनुसार आपण सगळी बॅच काय केली आहे, फ्रेम केलेली आहे. सोबतच 8 महिने त्याचं असलेलं व्हॅलिडिटी असणार आहे आणि वॉच टाइम्स हा 4 टाइम्स असणार आहे. म्हणजे अशा सगळ्या वस्तूच्या माध्यमातून, ह्या सगळ्या फीचर्सच्या माध्यमातून आपण ही बॅच काय केलेली आहे, लॉन्च केलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळं हे तुम्ही फायदा नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचा कदाचित पुढच्या असलेल्या एक्झाममध्ये येणाऱ्या ह्या सगळ्या होणार आहे. ठीक आहे, चला मग आता आपल्याला बघायचं आहे क्वेश्चन आन्सर आणि त्या क्वेश्चन आन्सरच्या बाबतीमध्ये 2018च्या असलेल्या कंबाईनच्या पेपर. लक्ष ठेवा की 10 क्वेश्चन्स हे विचारलेले होते आणि 10 क्वेश्चनचं स्वरूप जेव्हा आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला बारकाईने तिथं लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता बारकाईने लक्षात घेता वेळेस आपल्याला तिथं प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित अंडरस्टँड करूनच घेणं गरजेचं आहे. मग त्या प्रकारचं असलेला क्वेश्चन्स बघूया. क्वेश्चन्स काय आहे? क्वेश्चन्स आहे की पर्टिक्युलर खालील विधाने विचारात घ्या. भारतीय राज्यघटनेतील कलम 352 ते 360 कलम विविध प्रकारच्या आणीबाणीच्या संदर्भात आहे. दुसरा आहे भारतीय राज्यघटनेतील कलम 356 राज्य आणीबाणीशी म्हणजेच राष्ट्रपती राजवटशी संबंधित आहे. आणि तिसरा आहे भारतीय राज्यघटनेतील कलम 360 हा राष्ट्रीय आणीबाणीशी संबंध आहे का, अशा प्रकारचा क्वेश्चन तिथे विचारलेला आहे. मग वरील विधाने विचारात घ्या आणि कोणती बरोबर आहे अशा प्रकारे क्वेश्चन विचारलेला आहे. तर सिंपल आपला बेसिक हा जो स्टडी आहे त्याच्यामध्ये काय सांगतंय की आपल्याकडं आणीबाणीचं असलेली जी तरतूद आहे 352, 356, त्याच्यानंतर 360 ह्या स्वरूपामध्ये आपल्याला दिलेली आहे. याच्यासोबतच जर बघायला गेलं 365 पण तो संदर्भ आपल्याला घेता येऊ शकतो.
मग 352 काय आहे तर नॅशनल इमर्जन्सीबद्दल बोलतो, त्याच्यानंतर 356 स्टेट इमर्जन्सीबद्दल आहे आणि 360 हा फिनान्शियल इमर्जन्सीबद्दल तिथं भाष्य करतो. मग अशा वेळेस ज्यावेळेस आपण बघतो तर इथं विचारलं काय आहे, कोणतं बरोबर आहे. मग आपल्याला 352 ते 360 हे आणीबाणीबद्दल आहे, यस ॲब्सोल्युटली. दुसरं आहे भारतीय राज्यघटनेतील कलम 356 हा राष्ट्रीय आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट म्हणलं जातं, येस ॲब्सोल्युटली आहे. परंतु तिसरा क्रमांकाचं जे आहे ते स्टेटमेंट चुकीचं आहे, हे राष्ट्रीय आणीबाणी नसून हा फायनान्शियल इमर्जन्सीबद्दल आपल्याला दिसतंय. म्हणून कोणते बरोबर आहे, 1 आणि 2 इथं बरोबर आपण देऊ शकतो. मग संदर्भ काय आहे तर संदर्भ आपल्या के सागरचं असलेलं पुस्तक महत्त्वाचं म्हणजे भारतीय राज्यघटना राजकीय व्यवहार डॉक्टर V. M. Bachal यांचं 9वी आवृत्ती आहे, पुस्तक क्रमांक 183 मध्ये ॲज it is तुम्हाला ही ओळ दिसणार आहे. म्हणजे आपल्याला पुस्तकाचा संदर्भ देत्यावेळेस तुम्ही हे परफेक्टली लक्षात इथं घेऊ शकतात. आलं लक्षात? मग अशा पद्धतीने असलेला हा पहिला क्वेश्चन की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तिथं लक्षात घेऊ शकतात. चलायचं पुढं, चलो पुढचा क्वेश्चन कधीचा आहे तर महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब अराजित पत्रपूर्व परीक्षा 13 मे 2018ची, त्याच्यामध्ये पुढचा क्वेश्चन आहे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे डॅश डॅश हे महत्वाचे कार्य आढळते. पहिलं स्टेटमेंट काय आहे, राज्यातील स्त्रियांच्या सक्षमीकरणाच्या प्रगतीचे मूल्यमापन करते. संविधानाच्या अनुच्छेद 38, 39, 39 ए, 42 मध्ये अंतर्भूत केलेली निर्देशक तत्वे अंमलात आणणे. त्याच्यानंतर स्थानिक विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागांसाठी निवडणुका घेणे किंवा वरीलपैकी नाही. मग आता इथे विचारलेलं आहे की कोणतं बरोबर आहे, तर सिंपल लॉजिक आहे, महिला आयोग आहे. महिला आयोगाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला असं दिसून येतंय की महिला आयोगाची स्थापना ही कशासाठी झाली आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे महिलांच्या सुरक्षतेसाठी, दुसरी गोष्ट त्यांच्या कल्याणासाठी आणि तिसरी गोष्ट त्यांच्या उद्धारासाठी. मग जर ह्या तिन्ही गोष्ट जर आपल्याला एका याच्यामध्ये दिसत असेल तर ते आहे स्टेटमेंट म्हणजे 2, 1 पहिल्या क्रमांकाचं आणि दुसऱ्या क्रमांकाचं. जसं की भारताचं संविधान सगळ्यांची काळजी घेतं, त्या पद्धतीने आपल्याकडे संविधानाच्या मार्गदर्शक तत्वामध्येही सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जे मार्गदर्शक तत्वे असणार आहे त्याच्यामध्ये विशेषतः महिलांसाठी राज्य संस्थेने काय काय करावं. मग त्याची कलमांची जेव्हा आपण व्याप्ती बघतो तर 38, 39, 39 ए, 42 याच्यामध्ये ही सगळी निर्देशक तत्व आपल्याला दिलेले तिथं दिसून येते. मग अशा स्वरूपाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही बघता तर त्यावेळेस आपल्याला ह्या दोन्ही तिन्ही गोष्टीचं असलेला जेव्हा इथं संदर्भ येतो तर त्यावेळेस महिला आयोगाचा संदर्भ हा घेणं गरजेचं आहे. म्हणून ब आणि 1 आणि 2 त्याचं काय असणार आहे, आन्सर असणार आहे. मग आता संदर्भ जेव्हा द्यायचा म्हणतो तर त्यावेळेस आपल्याला काय लक्षात येतं, संदर्भ जेव्हा घ्यायचा असेल तर त्यावेळेस आपल्याकडे काय आहे तर बघा लक्ष द्या, संदर्भ हा फार महत्त्वाचा असतो, कारण की जोपर्यंत तुम्हाला संदर्भ कळत नाही तोपर्यंत त्याच्यातला अर्थ कळणार नाही.
मग आपल्याकडं कधी तर त्या प्रकारचं असलेलं देशामध्ये 1992 मध्ये राष्ट्रीय महिला आयोगाची काय केलेली आहे, स्थापना केलेली आहे. आणि त्या प्रकारे महाराष्ट्र शासनाने 25 जानेवारी 1993ला, कधी 25 जानेवारी 1993ला अध्यादेशाद्वारे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची काय केली आहे, स्थापना देखील केलेली आहे. मग तुम्हाला इथं क्वेश्चन विचारला जातो, when we are establishing the women's commission for the welfare of the women. मग अशा वेळेस त्या प्रकारचा असलेला 25 जानेवारी 1993 तिथं संदर्भ येतो. मग महिला आयोगाच्या अध्यक्षामध्ये काय कोण कोण असतं, किती मेंबर असतात, तर महिला आयोगाच्या अध्यक्षामध्ये अध्यक्ष, 6 गैर सदस्य, 1 सदस्य सचिव आणि राज्याचं पोलीस महासंचालकांचा काय होत असतो, समावेश होत असतो. म्हणजे बघा एवढी इत्यंभूत माहिती फक्त कुठे ना कुठे सापडणार आहे, तर संपूर्ण महिला व बालविकास के सागरचं प्रकाशन घेतलं 11वीचं आवृत्तीचं, तर तुम्हाला त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ॲज it is सापडणार आहे. कामं काय आहे मग ह्या आयोगाची, तर समाज माध्यमामध्ये स्त्रियांचा आत्मसन्मान राखणे, स्त्रियांना मिळणारी मानहानीची वागणूक थांबविणे, स्त्रियांसाठी असलेल्या कायद्याची अंमलबजावणी होण्यावर लक्ष ठेवणे आणि स्त्रियांचा आत्मसन्मान दर्जा सुधारण्यासाठी शासनाला मार्गदर्शन करणे. आणि सोबतच काही कलम आपल्या संविधानाने स्वतःहून सांगितलेले आहे. कलम 38 म्हणतं लोककल्याणाच्या संवर्धनासाठी राज्याने समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. 39 सांगतं राज्याने अनुसवयाचे धोरणाची विविध तत्वे. 39 अ सांगतं समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्यता. आणि कलम 42 सांगतं कामाच्या ठिकाणी न्याय व मानवी परिस्थिती दिली पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एकच लक्षात येते की भारताच्या असलेल्या संविधानाने स्वतःहून 38, 39, 39 ए ह्या संदर्भामध्ये काय केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची वाच्यता केलेली आपल्याला दिसून येते. आलं लक्षात? मग अशा पद्धतीचा असलेला हा संदर्भ आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. पुढचा आहे त्या प्रकारचा, तो म्हणजे काय पर्टिक्युलर, तो आहे जोड्या लावामध्ये. कशाबद्दल आहे, तर महाराष्ट्र जिल्हा परिषदा पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार इथं विचारलेलं आपल्याला तिथं दिसून येतंय. मग काय आहे, य र ल व असं त्या प्रकारे तिथं दिलं आहे. जिल्हा परिषद अंतर्गत विविध समित्या व रचना स्थापन करणे, गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक करणे, पंचायत समितीचा सभापती आणि उपसभापती यांचे अधिकार व कार्य, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार व कार्य. ज्यावेळेस आपण संविधानाचा असलेला उल्लेख करतो आणि संविधानामध्ये पंचायत राज्य व्यवस्थेचं महत्त्व बघतो, तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्ती 1992 ही भारताच्या असलेल्या संविधानाच्या असलेल्या जे मूळ उद्दिष्ट आहे की भारतामध्ये लोकशाही प्रस्थापित करायची आहे, तर त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने उतरलेले हे दोन घटना दुरुस्ती आपल्याला दिसत आहे. मग याच्या माध्यमातून आणि विशेषतः महाराष्ट्रासारख्या असलेल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोकशाही बळकटीकरण व्हावे याच्यासाठी 1961 मध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम तयार केला.
जो की 1962 मध्ये काय झालेला आहे, लागू झालेला आपल्याला तिथं दिसून सुद्धा येतोय. मग अशा स्वरूपाच्या माध्यमातून इथं त्या कायद्याचं, त्या अधिनियमाचं असलेलं अस्तित्व विचारलेलं आहे. मग जिल्हा परिषद अंतर्गत विविध समित्या व रचना, मग हे कुठं दिलेलं आहे तर कलम 78 आहे. कोणत्या अधिनियमातला? 1961च्या अधिनियमातला तिथं दिलेला आहे. हे इथं बारकाईने लक्ष द्या बरं. त्याच्यानंतर गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक काय आहे तर त्या प्रकारचं असलेलं कलम 97 मध्ये आहे. किती आहे? कलम 97 मध्ये आहे. त्याच्यानंतर पंचायत समितीचा सभापती, उपसभापती यांचे अधिकार व कार्य जर आपण बघायला गेलं तर काय आहे, 76 कलम मध्ये दिलेलं आहे. आणि त्या प्रकारचा मुख्य कार्य अधिकारी यांचं जर बघायला गेलं तर कलम 95 मध्ये दिलेलं आहे. मग ज्यावेळेस आपण म्हणतो की शासनाच्या स्वरूपामध्ये जिल्हा परिषद आहे आणि पंचायत समिती आहे, मग पंचायत समितीचा असलेला शासकीय व्यक्तिमत्व कोण असतो तर लक्षात ठेवायचा तो म्हणजे BDO असतो. कोण असतो? BDO. आणि जिल्हा परिषदचा कोण असतो? CEO असतो. परंतु जर तुम्हाला क्वेश्चन विचारला की सचिव कोण असतं तर लक्षात ठेवायचं की त्या प्रकारच्या असलेल्या कोणत्याही संदर्भामध्ये डेप्युटी CEO हा तिथं असतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला इथं लक्षात येणार आहे की पर्टिक्युलर याचा आन्सर म्हणजे ब क्रमांकाचं यचं 2, रचं 3, लचं 4 आणि वचं 1 आहे. अशा प्रकारचं असलेल्या संदर्भामध्ये इथं लक्षात येऊ शकतं. येतंय लक्षात? मग हे ॲज it is आपण जर बघू शकतो की पंचायत राज व्यवस्थेवर क्वेश्चन विचारलेला आहे. आलं लक्षात? चलायचं पुढं. चला पुढचा क्वेश्चन आहे तो म्हणजे काय, खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केलेले आहे? आता इथं काय आहे, समवर्ती सूचीबद्दल विचारलेलं आहे. आपल्या भारताच्या संविधानामध्ये तीन प्रकारच्या सूच्या आहे. एक आहे ते म्हणजे केंद्र सूची, दुसरी आहे राज्य सूची, तिसरी आहे समवर्ती सूची, याला इंग्लिशमध्ये कंकरंट लिस्ट म्हणतात. मग केंद्र सूचीमध्ये त्या प्रकारचा नियर टू बी 100 विषय तयार होत आहे, राज्य सूचीमध्ये 60 ते 62 पर्यंत विषय आहे आणि कंकरंटमध्ये 55 ते 60 विषय आपल्याला तिथं दिसत आहे. मग ज्यावेळेस आपण हे सगळे अनालिसिस करतो तर त्यावेळेस आपल्याला दिसतंय की केंद्र सूचीमध्ये कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्राला. राज्य सूचीमध्ये कायदा करण्याचा अधिकार राज्याला आणि समवर्ती सूचीमध्ये कायदा करण्याचा अधिकार हा दोघांना असतो, म्हणजे सेंट्रल प्लस स्टेटलाही असतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग ज्यावेळेस आपण म्हणतो तर इथं क्वेश्चन विचारलेला आहे की समवर्ती सूची म्हणजे जिथं सेंट्रल आणि स्टेटचं गव्हर्नमेंटचं असलेलं लॉ मेकिंग पॉवर क्रिएट्स होत आहे आणि ही जी संकल्पना आहे समवर्ती सूची तर कोणत्या देशाकडून घेतली आहे तर ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे, हेही लक्षात इथं ठेवणं गरजेचं आहे. मग वीज, विवाह व घटस्फोट, दत्तक, वजन मापे व यांच्यातील मापकांची स्थापना आणि त्या प्रकारे कामगार संघटना. मग कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट आहे तर आपल्याला माहिती आहे की त्या प्रकारचं असलेलं वीज आहे, त्याच्यानंतर विवाह व घटस्फोट आहे आणि त्या प्रकारचं कामगार संघटना, म्हणजे ह्या सगळ्या विषयावर सेंट्रल प्लस स्टेट गव्हर्नमेंट काय बनवणार आहे? कायदा बनवणार आहे. वजन मापे हे सेंट्रलमध्ये गेलेलं आहे. कुठं आहे? सेंट्रलमध्ये गेलेलं आपल्याला तिथं दिसून येत आहे. आलं लक्षात? मग अशा पद्धतीच्या माध्यमातून कंकरंट लिस्टमध्ये एकूण 47 विषयांचा समावेश होता. नंतर राज्य सूचीतील 5 विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केल्याने याची आता संख्या किती झालेली आहे? 52 झालेली आपल्याला दिसून येत आहे. मग हे जे प्रकारचं असलेलं पहिले कुठं होतं तर त्या प्रकारे स्टेटचा अधिकार होता, परंतु तो आता सेंट्रल आणि स्टेटच्या अधिकारामध्ये आलेला तिथं दिसून येत आहे. मग अशा वेळेस आपल्याला संदर्भ काय आहे तर संदर्भ लक्षात ठेवायचा. संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे संदर्भ तो म्हणजे भारतीय राज्यघटना राजकारण के सागर 6वी आवृत्ती पृष्ठ क्रमांक 67 आणि 77, सॉरी 67 आणि 77 मध्ये आपल्याला तिथं दिसून येते. आलं लक्षात? पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी अयोग्य विधाने ओळखा. अयोग्य विधाने ओळखायला सांगितलेले. पहिला स्टेटमेंट आहे मागासवर्गीय राष्ट्रीय आयोग, मागासवर्गीयासाठी राष्ट्रीय आयोग ही वैधानिक संस्था आहे. आयोग हा गृह खात्यांतर्गत काम करतो. ह्या आयोगाला इतर मागासवर्गाच्या तक्रारीचं लक्ष देऊन सोडविण्याचे अधिकार देण्यात इथं आलेले आहे आणि ह्या आयोगाची स्थापना 1990 मध्ये झालेली आहे. बघा, आपल्याकडं त्या प्रकारचे विविध प्रकारचे कमिशन्स आहे. National Commission for SC, National Commission for ST आणि त्या प्रकारचं असलेलं नॅशनल कमिशन फॉर BC म्हणजे बॅकवर्ड क्लासेस. मग अशा पद्धतीच्या माध्यमातून हे आपल्याकडे काय आहे, तीन स्वरूपामधले क्लासेस आहे जे की त्या पर्टिक्युलर असलेल्या कम्युनिटीचं प्रोटेक्शन आणि प्रिझर्वेशन करतं. मग अशा वेळेस सुरुवातीच्या काळामध्ये नॅशनल कमिशन फॉर SC आणि ST हे काय होते, एकत्र होते. काय होते, एकत्र होते. आणि नंतरच्या काळामध्ये आपण बॅकवर्ड कमिशनलाही आपण काय केलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशनलचा दर्जा तिथं दिलेला आपल्याला दिसून येतोय. मग SC जे कमिशन आहे ते कोणाचं प्रोटेक्शन करत असेल, SC लोकांचं. नॅशनल कमिशन फॉर ST हे कोणाचं प्रोटेक्शन करत असेल तर ते प्रोटेक्शन करत असेल ST कम्युनिटीचं. मग याच्यातलं कोणतं अयोग्य आहे असं विचारलेलं आहे. मग अयोग्य कोणतं दिसतंय, हा आयोग गृह खात्यांतर्गत काम करतो का, बिलकुल नाही. आणि त्या प्रकारचा आयोगाची स्थापना 1990 मध्ये झालेली नाही. मग अशा स्वरूपामध्ये 1993 ला याचं काय झालेलं आहे, इस्टॅब्लिशमेंट झाली आहे. बघा, 92 मध्ये मंडल खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला कोणत्याही वर्गाच्या नागरिकांचा मागासवर्गीय सूचीमध्ये कमी समावेश व जास्त समावेश किंवा न करणे या संबंधित तक्रारीचे परीक्षण करण्यासाठी कायमस्वरूपी वैधानिक संस्था असायला पाहिजे अशा प्रकारचं सांगितलं. त्यामुळं मागासवर्गीयासाठी म्हणजे National Commission for Backward Classes हा 1993 स्थापन करण्यात आला आहे आणि त्या स्वरूपाच्या माध्यमातून आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहे, इस्टॅब्लिशमेंट झालेल्या आपल्याला तिथं दिसून येते. आलं लक्षात? मग इथं जर संदर्भ द्यायचं म्हटलं तर त्या प्रकारचा असलेला संदर्भ आपल्याकडे तिथं आहे. मग आता जर आपण सध्या विचार करायला गेलं तर National Commission for Backward Classes जो आहे तो 338 मध्ये आपण काय केलेला आहे, त्याला समाविष्ट केलेला आहे 338 बी मध्ये. मग 338 हे त्या प्रकारचं असलेलं ए कोण आहे, नॅशनल कमिशन फॉर ST आणि 338 आहे नॅशनल कमिशन फॉर SC आपल्याला दिसतंय. मग अशा वेळेस त्या प्रकारचं असलेलं इथं 2018 मध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या दिसून येत आहे. येते लक्षात? मग अशा पद्धतीने तुम्ही डिस्कस करायला पाहिजे किंवा ह्या सगळ्या गोष्टी तिथं बघायला पाहिजे. आलं लक्षात? मग इथं संदर्भ जर द्यायचा म्हटलं तर इंडियन पॉलिटी एम लक्ष्मीकांत मराठी अनुवाद, के सागरचं पहिली आवृत्ती आणि त्या प्रकारचं असलेलं 758 759 मध्ये असलेलं दिसून येत आहे. येत आहे लक्षात? चलायचा पुढचा क्वेश्चन घ्यायचा. चला, उच्च न्यायालयाच्या संदर्भामध्ये खालील विधाने विचारात घ्या. उच्च न्यायालयात प्रलंबित कामे असतील तर 2 वर्षापेक्षा जास्त नसलेल्या तात्पुरत्या काळासाठी राष्ट्रपतीस, कोणाला? राष्ट्रपतीस उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायाधीशाचा नेमण्याचा अधिकार आहे. जेव्हा मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त उच्च न्यायालयाच्या कायमस्वरूपी न्यायाधीशाच्या तात्पुरत्या अनुपस्थितीमुळं अथवा तो आपल्या पदाची कामे करू शकत नसल्यामुळं राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या प्रभारी न्यायाधीशास नियुक्त करू शकतात. तिसरा स्टेटमेंट आहे, अतिरिक्त न्यायाधीश असो वा अथवा प्रभारी न्यायाधीश असो, वयाची 65 पूर्ण वर्ष झाल्यानंतर पदावर राहू शकत नाही. कोणते विधान बरोबर आहे? आता एक लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, असे स्टेटमेंट हे स्टेटमेंट युनिव्हर्सल ॲक्सेप्टेबल असतात. म्हणजे काय की ह्या स्टेटमेंटमध्ये चुकवण्यासारखं तिथं काही नसतं, कारण की हे खूप बारकावेचे असलेले स्टेटमेंट्स असतात. त्यामुळं असं गृहीतक म्हटलं जातं की हे जे स्टेटमेंट आहे ना मोठमोठाले, तर ते सगळे मोठमोठाले स्टेटमेंट बरोबरच आहे असं कन्सिडर करा. पण तरीही आपण अभ्यासाचा भाग म्हणून आपण बघूया. जसं की फॉर एक्झाम्पल आपल्याकडं सुप्रीम कोर्ट आहे आणि हायकोर्ट आहे. जर अशा वेळेस आपल्याला हायकोर्टमध्ये एखादा जज पाहिजे असेल आणि त्या जजेसच्या संदर्भामध्ये आपल्याला कळतंय की त्याची गरज आहे, मग अशा वेळेस काय करणार आहे की तात्पुरत्या काळासाठी राष्ट्रपती काय करतात, हायकोर्टच्या न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायाधीशाची नेमण्याचा काय आहे त्यांना अधिकार आहे. कारण की हायकोर्टची कामं पेंडिंग आहे आणि जजेस नाही आहे, मग साहजिकच आहे तिथं राष्ट्रपतीला एका प्रकारचं असलेली ताकद दिलेली आहे की तुम्ही एखाद्या जिल्हा जो सांभाळतो as a kind of a जज म्हणून, डिस्ट्रिक्ट जज म्हणून त्याला तुम्ही हायर करू शकता विदिन the high courts. दुसरं आहे, मुख्य न्यायाधीशच्या व्यतिरिक्त उच्च न्यायालयाच्या कायमस्वरूपी न्यायाधीशाच्या तात्पुरत्या अनुपस्थितीमुळे अथवा तो आपल्या पदाची कामे करू शकत नसल्यामुळं राष्ट्रपती हायकोर्टच्या असलेल्या प्रभारी न्यायाधीशास नियुक्त करू शकता. येस, ॲब्सोल्युटली करू शकतात. त्यामुळे हे दोन स्टेटमेंट काय आहे बरोबर आपल्याला तिथं दिलेलं आहे. मग चुकीचं काय आहे तर 65 वर्ष असं आहे का कुठं मेन्शन नाही. मग त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला दिसतंय की पर्टिक्युलर तुमच्या असलेल्या संदर्भामध्ये इथं असं सांगितलेलं आहे की त्यांचं असलेलं वय वर्ष 65 नाही तर 62 वर्षापर्यंत, काय 62 वर्षापर्यंत तुम्ही तिथं राहू शकता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की क्वेश्चनमध्ये 65 वर्ष दिलेलं आहे. मग आपल्याला काय वाटतं की तिथं प्रभारी आहे, अतिरिक्त जज आहे म्हणून त्याचं वय 65 असू शकतं. बिलकुल नाही, ते किती असणार आहे? 62. का? हायकोर्टमध्ये काम करणारे व्यक्ती आहे म्हणून. जर आपण बघायला गेलं सुप्रीम कोर्टमध्ये असेल तर 65 आणि हायकोर्टमध्ये असेल तर 62, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इंडियन पॉलिटी एम लक्ष्मीकांत मराठी अनुवाद त्या प्रकारचं असलेलं हे आपण रेफरन्स इथं घेऊ शकतो. आलं लक्षात? ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, किंबहुना ते पाठ असणं गरजेचंच आहे. कळतंय? चला पुढचा क्वेश्चन बघायचा आहे मित्रांनो. पुढचा क्वेश्चन आहे त्या प्रकारचा, तो म्हणजे 6 क्रमांकाचा. काय आहे की खालीलपैकी कोणत्या कारणास्तव राज्य भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर म्हणजे अनुच्छेद 19(1) अंतर्गत तुम्हाला वाजवी निर्बंध लावू शकतात. मग अशा प्रकारचं असलेलं तिथं काय काय आहे? पहिली गोष्ट न्यायालयाचा अवमान, अल्पसंख्याकांचे संरक्षण, परदेशी लोकांशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व, सभ्यता व अथवा नीतिमत्ता. अशा प्रकारे कोणत्या गोष्टीवर तुम्हाला भाषण व व्यक्तीच्या असलेल्या स्वातंत्र्यावर गदा आणल्या जाऊ शकते. कंटिन्यूच्या असलेल्या जे आपण बघतोस की जे लेक्चर्स आहे त्या लेक्चर्समध्ये कंटिन्यू विद्यार्थ्यांना हे सांगत असतो की हे लक्षात ठेवा, हे पाठ करा तरच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळणार आहे. मग साहजिकच आहे कोणता आहे 1, 3, 4, 5, कारण की त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांचे संरक्षणाबद्दल काहीही भाष्य केलं गेलेलं नाही. त्यामुळं न्यायालयाचा अवमान, परदेशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व, अखंडत्व आणि सभ्यता व नीतिमत्ता ह्या आधारावर काय केलं जाऊ शकतं? You can be ban, तुम्हाला बॅन केलंही जाऊ शकतं. You have a kind of a freedom of speech and expression, but it is not mean that you have to ultimately or you have a absolute in the powers to enjoy the your fundamental rights, but simultaneously there has to be a consider ki you have to be stop over there. For that reasons we have made such kind of a reasonable restrictions within the freedom of speech आणि expressions. मग ते किती आहे तर 1, 3, 4, 5 एवढंच आपल्याला तिथं दिसून येत आहे. मग स्पष्टीकरणामध्ये जेव्हा आपण बघतो तर त्यावेळेस आर्टिकल 19(1) चा तिथं संबंध लागतो आणि त्या पद्धतीचं असलेलं ज्यावेळेस तुम्ही बघता तर त्यावेळेस आपल्याला इथं दिसून येणार आहे की पर्टिक्युलर हे जे आहे कुठं आहे तर संदर्भ भारतीय राज्यघटना मुद्देनिहाय व तक्तेनिहाय निवडक महत्वाचे विनायक घायाळ सरांनी लिहिलेलं पहिली आवृत्ती 47-48 मध्ये आहे. म्हणजे ॲज it is तुम्ही याच्यातून वाचलं जरी तरी मोर दॅन सफिशियंट असणार आहे. आलं लक्षात? चालायचं पुढं. चला पुढं पुढचा क्वेश्चन काय आहे? पुढचा क्वेश्चन आहे त्या प्रकारचा, तो म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळाबाबत आहे. मग महाराष्ट्राच्या विधिमंडळाबाबत खालील कोणते विधान चुकीचे आहे? विधिमंडळामध्ये प्रलंबित असलेले विधेयक सभागृहांची सत्र समाप्ती झाल्या कारणाने रद्द होत नाही.
त्याच्यानंतर त्या प्रकारचा विधान परिषदेमध्ये प्रलंबित असलेले जे विधेयक विधानसभेसमोर मंजूर केले नसेल ते विधानसभेच्या विसर्जन झाले असतात, रद्द होत नाही. जे विधेयक विधानसभेमध्ये प्रलंबित असेल किंवा विधानसभेकडून मंजूर होऊन विधान परिषदेकडे प्रलंबित असेल ते विधेयक विधानसभेचे विसर्जन झाले असता रद्द होते. आता याच्यातून कोणतं स्टेटमेंट चुकीचं आहे तर लक्षात ठेवा, हे सगळे स्टेटमेंट काय आहे, बरोबर आहे. काय आहे, बरोबर आपल्याला तिथं दिसून येत आहे. मग कसं, तर नीट लक्षात घ्या, आपल्याकडं विधानसभा आहे आणि विधान परिषद आहे. मग ज्यावेळेस विधान परिषदमधून एखादा विधेयक कोणाकडे जात असतं, विधान परिषदेकडे जातं, तर अशा वेळेस काहीतरी त्या प्रकारच्या असलेल्या गोष्टीच्या माध्यमातून जर आपल्याला माहिती असेल की विधान परिषद ही काय आहे, विसर्जित होती. काय होती, विसर्जित होती. विधान परिषद हे परमनंट हाऊस आहे. मग एखाद्या अशा काही गोष्टीच्या माध्यमातून जर एखादं विधेयक विधानसभेमधून त्या विधान परिषदेमध्ये गेलं आणि त्यावेळेस विधानसभा विसर्जित झाली तर मग विधिमंडळाने प्रलंबित असलेले विधेयक सभागृहाची सत्र समाप्ती झाल्यानंतर रद्द होत नाही, हेही बरोबर आहे. आता सत्र समाप्ती झाली तर त्यावेळेस विधेयक लोप पावता का? नाही. कधीही लक्ष ठेवायचं, विधेयक कधी लोप पावत नाही. पण काय लोप पावतात, नोटीस लोप पावत असतात. काय असतात, नोटीस डिझॉल्व्ह होतात. नोटीसला परत रिइश्यू करावं लागतं. Then and then it could be a possible to understand की यस, विधेयक तसेच आहे पण नोटीस गेलेले आहे. विधान परिषदेमध्ये प्रलंबित असलेले जे विधेयक विधानसभेने काय केले आहे, मंजूर केले नसेल ते विधानसभेचे विसर्जन झाले असतात, रद्द होत नाही. बरोबर आहे. म्हणजे त्या प्रकारचं असलेलं तयार कुठं झालंय तर विधान परिषदेमध्ये तयार झालंय आणि ते कुठं पाठवलेलं आहे, म्हणजे पाठवलं नाही विधानसभेमध्ये, आणि विधानसभा गेली असेल काही फरक पडणार आहे का? नाही. आणि जे विधेयक विधानसभेमध्ये प्रलंबित असेल किंवा विधानसभेकडून मंजूर होऊन विधान परिषदेमध्ये प्रलंबित असेल ते विधेयक विधानसभेचे विसर्जन झाले रद्द होतात. Yes, absolutely. ज्यावेळेस आपण विधान परिषदेकडून एखादा बनवून पाठवतो विधानसभेकडं आणि विधानसभा तेव्हा डिझॉल्व्ह झाली तर ते विधेयक राहील का? बिलकुल राहणार नाही. म्हणून हे तिन्ही स्टेटमेंट काय आहे, अगदी बरोबर आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येते लक्षात? चलायचं पुढं. मग अशा पद्धतीच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही बघता तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येतंय की हे जे आहे तर पर्टिक्युलर याचा संदर्भ काय आहे, तर संदर्भ आहे इंडियन पॉलिटी, लयम लक्ष्मीकांतचा मराठी अनुवाद, त्या प्रकारचं असलेलं पहिली आवृत्ती हे आहे 324-325 पानावर. आलं लक्षात? तुम्ही हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा क्वेश्चन काय आहे, प्रौढ मताधिकार प्राप्त करणाऱ्या देशांच्या जोड्या जुळवा. थोडा अवघड क्वेश्चन होता परंतु हरकत नसावी, आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग प्रौढ मताधिकार म्हणजे जसं की आपल्याकडे माहिती आहे की 18 वर्ष कंप्लीट झालेल्या मुलाला काय भेटतो, मतदान करण्याचा अधिकार, मुलगा असो किंवा मुलगी असो. पहिले हा इयर किती होतं, 21 इयर होतं, हेही लक्षात ठेवा. परंतु त्या प्रकारच्या असलेल्या गोष्टी म्हणजे बाय वे ऑफ 61 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटनी आपण 21 वरून किती केलेला आहे, 18 केलेला आहे. मग अशा वेळेस प्रौढ मत अधिकाराच्या असलेल्या देशामध्ये कोणत्या कोणत्या देशांनी कधी लागू केला आहे तसा क्वेश्चन विचारलेला आहे.
मग श्रीलंका त्या प्रकारचा श्रीलंकाने कधी केला आहे? 1931. त्याच्यानंतर तुमचा मलेशिया 1955, ऑस्ट्रेलिया 1962 आणि दक्षिण आफ्रिका त्या प्रकारचा असलेला 1994. म्हणजे आन्सर असणार आहे ब क्रमांकाचं तिथं आन्सर असणार आहे. आलं लक्षात? मग अशा प्रकारचा असलेला हा तो क्वेश्चन थोडा अनआयडेंटिफाईड क्वेश्चन होता, त्यामुळे तिथं जास्त काही लक्ष नाही दिलं तरी चालतं. येते लक्षात? चला पुढचं आता आपल्याला बघायचं आहे तो म्हणजे नववा क्वेश्चन. नववा क्वेश्चन काय सांगतो? पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. बघा अयोग्य जोडी ओळखायची आहे आणि इथं स्पेसिफाईडली अयोग्य शब्द वापरलेला आहे. मग 343, 345, 348, 351 आहे. मग आता इथं 343 मध्ये संघ राज्याची अधिकृत भाषा, यस ॲब्सोल्युटली सांगितले. 345 सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या कायदेविषयक उद्देश वापरणे भाषा बिलकुल नाही. त्याच्यानंतर 348 घटक राज्यांची अधिकृत भाषा बिलकुल नाही. 351 हिंदी भाषेचा विकासाचे निर्देशांक, म्हणजे बरोबर कोणता आहे तर 1 आणि 4 बरोबर आहे, परंतु चूक कोणता आहे 2 आणि 3, म्हणून 2 आणि 3 आपल्याला तिथं दिसून येत आहे. मग आपल्या ज्यावेळेस संपूर्ण कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करतो तर त्यावेळेस आपल्याला दिसतंय की अधिकृत भाषेवर बऱ्यापैकी क्वेश्चन विचारलेले आहे. मग आपल्या संविधानामध्ये घटनेचा भाग 17 आणि 343 ते 351, काय 343 ते 351 मध्ये अधिकृत भाषेसंबंधामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे. मग त्याच्यामध्ये काय येतं तर विशेषतः ज्यावेळेस आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला काय दिसून येणार आहे की पर्टिक्युलर 343 जो दिलेला आहे तो 343 कशा संदर्भात आहे तर केंद्राची अधिकृत भाषा. 344 काय आहे अधिकृत भाषेसंबंधी आयोग व संसदेची समिती व क्षेत्रीय भाषा. 345 अधिकृत भाषा व राज्याची भाषा. 346 दोन राज्यातील एक राज्य केंद्र शासन याच्यातील अधिकृत भाषा. 347 राज्यातील काही लोक बोलत असेल भाषेविषयी विशेष तरतुदी आणि 348, 349 आणि त्या प्रकारचा 350, 301 ह्या सगळ्या प्रकारचं असलेलं हायकोर्ट आणि त्या प्रकारचं असलेलं तुमचं सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये लँग्वेज कशी असेल, कोणत्या पद्धतीने वापरले जाईल हे सगळं तिथं काय केलेलं आहे सांगितलेलं आपल्याला दिसून येत आहे. आलं लक्षात? मग अशा पद्धतीच्या माध्यमातून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे तिथं सापडणार आहे. येते लक्षात? चला आता दोन शेवटचे क्वेश्चन राहिलेले आहे ते आपण चर्चा करून घेऊ. ते म्हणजे कोणते तर त्या प्रकारचा 10वा क्रमांकाचा क्वेश्चन आहे. तो काय आहे? महानगर क्षेत्र नियोजन समिती संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. आता जसं की आपल्याकडं जिल्हा नियोजन आहे तसं जिल्हा नियोजनमध्ये महानगर नियोजन पण एक भाग असतो. म्हणजे आपल्याला महानगराचा असलेला काय करायचा आहे, विकास करायचा आहे. मग यासाठी एक समिती असते आणि ह्या समितीमध्ये ह्या समित्यांची रचना व सदस्यांची निवड पद्धत ठरविण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. ॲब्सोल्युटली. या समित्यावर केंद्र शासन, राज्य शासन व इतर संस्थांचं प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्य शासन तरतूद करू शकते. कोणतं चुकीचं आहे? मग चुकीचं एक पण असू शकत नाही, कारण की हे सगळे स्टेटमेंट काय आहे, बरोबर आहे, म्हणजे 1 आणि 2 तिथं बरोबर आहे, म्हणजे वरीलपैकी एकही नाही आपल्या लक्षात येऊ शकतं. आलं लक्षात? मग पंचायत राज व्यवस्थेचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यावेळेमध्ये विशेषतः महानगरपालिका आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरासाठी असलेली ही जी समिती त्याचा अभ्यास करता येऊ शकतो. आलं लक्षात? चला आता पुढचा क्वेश्चन आहे शेवटचा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहे? तर ते म्हणजे काय आहे? ओडिसा आहे. मग याच्या संदर्भामध्ये तुम्हाला हा टेबल जर पाठ केला तुम्ही तर त्या प्रकारचा असलेल्या टेबलाच्या संदर्भामध्ये ओडिसा एकूण किती आहे? 40 जागा आहे त्या प्रकारच्या संदर्भामध्ये, आणि SC साठी 7, अनुसूचित जमातीसाठी नाही आहे. त्याच्यानंतर त्या प्रकारे ओडिसा 21 टोटल आहे, SC साठी 3, ST साठी 5. तमिळनाडूमध्ये एकूण आहे 39, त्याच्यानंतर SC साठी 7, अनुसूचित जमातीसाठी नाही, आणि UP मध्ये 80 टोटल आहे, SC साठी 18 आणि तिथं SC साठी नाही. संदर्भ द्यायचा म्हटला तर या इंडियन पॉलिटीच्या संदर्भामध्ये एम लक्ष्मीकांत मराठी अनुवाद आहे आणि त्या प्रकारचा 253 आपल्याला दिसून येत आहे. आलं लक्षात? मग अशा पद्धतीने असलेला हा 2018चा संयुक्त गट ब असं म्हणायला हरकत नसावी त्या प्रकारचा पेपर होता आणि ह्या पेपराच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे, बऱ्यापैकी ॲनालिसिस केलेलं आहे. मग आता एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन येईल, प्रत्येक गोष्टी अंडरस्टँड होईल की कशा पद्धतीने चालू आहे आणि कोणत्या स्वरूपात तिथं आहे. आलं लक्षात? भेटूया नेक्स्ट असलेल्या पेपर डिस्कशनमध्ये, तोपर्यंत keep study. Thank you so much.